बिटरगाव वांगी खून प्रकरण आरोपी दिनेश पांढरे यास मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाकडून सशर्त जामीन मंजूर. सोलापूर सत्यवर्तन प्रतिनिधी. बिटरगाव वांगी, तालुका करमाळा येथे प्रभावती डोंगरे यांचा झालेला खून आणि त्यानंतर दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत एका वर्षापेक्षा अधिक काळ कारागृहात असलेला आरोपी दिनेश दत्तात्रय पांढरे यास मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने सशर्त जामीन मंजूर केला आहे. 13 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांनी हा निर्णय दिला. प्रभावती डोंगरे यांच्या मृत्यू प्रकरणी 10 ऑक्टोबर 2024 रोजी करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 0663/2024 नोंदविण्यात आला होता. भारतीय न्यायसंहिता 2023 मधील कलम 103(1), 189(2), 190, 191(2), 115(2), 352 आणि 351(3) अन्वये दिनेश पांढरेसह एकूण पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी शिवाजी डोंगरे यांनी दिलेल्या जबाबावरून सहारोपी राणी पांढरे, ओंकार पांढरे, सत्यम पांढरे आणि आशा पांढरे यांनी मृतकास मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. दिनेश पांढरे यास 11 ऑक्टोबर 2024 रोजी अटक करण्यात आली होती. बार्शी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने दाखल जामीन अर्ज फेटाळल्याने तो जवळपास 13 महिने कारावासात होता. त्यानंतर कोल्हापूर खंडपीठात दाखल जामीन अर्जावर सुनावणी झाली. आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटले की, दिनेश पांढरे यांची मृत्यूशी संबंधित कोणतीही थेट भूमिका सिद्ध झालेली नाही. मारहाणीचे आरोप मुख्यतः सहआरोपी राणी व आशा पांढरे यांच्यावर आहेत. दिनेशवर फक्त फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारल्याचा आरोप असून मृत्यूस कारणीभूत ठरेल असे कृत्य त्याच्याकडून झालेले नाही. तपास पूर्ण झाला आहे, चार्जशीट दाखल आहे, खटल्यात प्रगती नाही आणि खटला संपण्यास आणखी वेळ लागणार असल्याने आरोपीला कारागृहात ठेवणे अन्याय ठरेल, असा दावा करण्यात आला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून कोल्हापूर खंडपीठाने दिनेश पांढरे यास सशर्त जामीन मंजूर केला. सदर प्रकरणात आरोपीतर्फे advocate Kadir Avati, advocate Akshay Jagtap, advocate Dattatray Kapure, advocate Vaibhav Bonge, advocate Omkar Phadtare, advocate Paigambar Sayyad, advocate Mohim Pathan, advocate Shivratna Wagh, advocate Manish Babre, advocate Abhishek Nagtilak, advocate Rohit Thorat, advocate Salamat Patel आणि ॲडव्होकेट त्वरिता वाघ यांनी काम पाहिले.